सगळं घडवतो हाच.
नमस्कार, आपण पाहतात JN News. पाहूया सविस्तर बातमी. एका सराईत दरोडेखोराला लाजवेल असे जयंत पाटील दरोडेखोर, आमदार गोपीचंद पडळकर. तर भुंकणाऱ्याकडे मी लक्ष देत नाही, जयंत पाटलांचा पलटवार. जत प्रतिनिधी. एका सराईत दरोडेखोराला लाजवेल असे जयंत पाटील हे दरोडेखोर असल्याची जोरदार टीका भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यावर एकेरी भाषेत टीका केली आहे. आमदार गोपीचंद पडळकर म्हणाले की मध्य प्रदेश या ठिकाणी ज्या टोळ्या चोऱ्या करायला येतात ते पुरावा ठेवत नाहीत, त्यापैकी एक जयंत पाटील असल्याची जोरदार टीका करत जिल्हा बँकेवर जयंत पाटलांची मनमानी सुरू असून जिल्हा बँकेवर प्रशासक नेमून भ्रष्ट संचालकावर फौजदारी गुन्हा दाखल करावा अशी मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली असल्याचे आमदार गोपीचंद पडळकर म्हणाले. जयंत पाटील एवढे गोड गोड बोलतात की त्यांच्या तोंडातून साखर कारखानामधील साखर पडते का असे वाटते. भ्रष्टाचाराचे जनक जयंत पाटील असून ते लपवण्यासाठी अंधारात पाया पडत फिरत असल्याचा टोलाही आमदार गोपीचंद पडळकर यांनी लगावला. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी जोरदार पलटवार करत आपण भुंकणाऱ्याकडे लक्ष देत नाही, भुंकायचं एवढं त्यांचं काम असल्याचे खोचक टोला राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी लगावला आहे. येणाऱ्या काळात राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील व आमदार गोपीचंद पडळकर यांच्यामध्ये जोरदार राजकीय संघर्ष होणार हे मात्र की.
टोळ्या आहेत बघा मध्य प्रदेशच्या तिकडच्या, इकडे आपल्याकडे चोऱ्या करायला येतात आणि ते पुरावाच ठेवत नाही. हा जयंत पाटील त्यातली अवलाद आहे, पुरावाच काय ठेवत नाही आणि असं बोलतो गोड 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 गोड, दिसायला जरा स्मार्ट असल्यामुळं आणि तू कुठं फॉरेनला शिकून आलाय, फॉरेन रिटर्न अमुक तमुक, हे जरा वातावरण तयार केलंय. हा बोलताना ह्याच्या तोंडातनं साखर पडते का काय कारखान्यातनं पडते तशी, असा हा बोलतो, परंतु तसा तो नाही आहे. या भ्रष्टाचाराचं मूळ हा जयंत पाटील आहे आणि त्यामुळे इकडं पाया पडत फिरतो अंधारात.
आता देवाभाऊंकडे काय तक्रार असणार आहे?
त्यावर आम्ही तक्रार केलेली आहे की जिल्हा बँकेवरती प्रशासक आला पाहिजे, त्यांच्यावरती फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजेत आणि जयंत पाटलांची मनमानी सुरू आहे जिल्हा बँकेच्या माध्यमातून ती पूर्णपणे संपुष्टात आली पाहिजे. आणि आम्ही म्हणतोय असं नाही, अधिकाऱ्यांनी छत्रीकर समितीनं चौकशी केलेली आहे आणि त्यात ते निष्पन्न झालेलं आहे.
शेवटचा एक प्रश्न, राजकीय.